नमस्कार मित्रांनो, आपलं Soulful Life या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेतला आहे, घरगुती नाती. घरात सगळे असतात, तरीही काही माणसं एकटी का वाटतात? मित्रांनो, आज मी घराबद्दल बोलणार आहे, घरात राहणाऱ्या माणसांबद्दल बोलणार आहे. कारण अनेक घरं मोठी असतात, पण त्या घरात सगळ्यांचं मन फारच लहान झालेलं असतं. घरात सगळे असतात, तरीही रात्री झोपताना उशीवर डोकं ठेवल्यावर मात्र एकटेपणाच टोचतो. एकटं एकटं वाटतं, रात्री वेगवेगळे विचार येतात, कोणाला काही सांगावंसं वाटत नाही. असं का होतं? घर असणं वेगळं आणि घरात आपलं वाटणं वेगळं असतं. घरात नियम असतात, पण संवाद नसतो. प्रश्न विचारले जातात, पण भावना ऐकल्या जात नाहीत. जिथे बोलायला भीती वाटते, तिथे नातं असतं, पण जवळीक नसते. भावना ऐकून घ्यायला कोणी नसलं तर त्या सांगाव्याशाही वाटत नाहीत आणि त्या मनातल्या मनात दाबल्या जातात. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी आई असते. आई कधीच म्हणत नाही मी थकले आहे, कारण तिला थकण्याची परवानगीच कोणी दिलेली नसते. तिला दुःख होतं, पण ती म्हणते काही नाही. काही नाही या शब्दामागे खूप मोठं गूढ लपलेलं असतं. कारण मित्रांनो, आई मजबूत नसते, ती फक्त सगळं सहन करायला शिकलेली असते. तसंच मित्रांनो, वडिलांचंही होतं. वडील भरपूर जबाबदारीच्या ओझ्याखाली दबलेले असतात. वडील कमी बोलतात, म्हणून नाही की त्यांना भावना नाहीत, तर त्यांना शिकवलंच गेलंय, घर चालवायचं आहे, भावना दाखवायच्या नाहीत, मनातल्या मनात सगळं ठेवायचं आहे आणि जसा दिवस चाललाय तसं सगळं ओझं आपल्या डोक्यावर घेऊन चालायचं आहे. मित्रांनो, वडिलांचं प्रेम शब्दात नसतं, तर ते कष्टातून दिसतं. जेव्हा वडील तुटतात ना, तेव्हा ते शांत होतात आणि ही शांतता कुणालाच ऐकू येत नाही. ते मनातल्या मनात रडत असतात आणि आपल्या भावना आतल्या आत व्यक्त करत असतात. तसंच मित्रांनो, घरात नवरा बायकोचंही नातं असतं.
लग्नानंतर दोन माणसं एकत्र येतात, हळूहळू दोन जग तयार होतात. त्यांची मनं सुरुवातीला जुळतात, नंतर हळूहळू त्यामध्ये ताणतणाव यायला सुरुवात होतो. संवाद कमी होतो, एकमेकांविषयीच्या अपेक्षा वाढतात. तुला कळतंय ना, हे वाक्य कितीतरी नात्यांचा शेवट करते. हे कोणालाच कळत नाही, कारण नातं तुटत नाही, ते रोज थोडं थोडं शांत होत जातं. आणि त्याचा शेवट माणूस एकाकी पडतो आणि आतल्या आत विचार करायला लागतो, निस्तेज होऊन जातो. आपल्या घरात अजून एक नातं असतं, ते म्हणजे मुलं आणि पालक. दोन पिढ्यांमधली ही भिंत असते. पालक सांगतात, मुलं ऐकत नाहीत. मुलं बोलतात, पण समजून घेतली जात नाहीत. किती पालक असे आहेत की जे आपली मुलं सांगतायत ते त्यांच्याकडे वेळ देऊन ऐकतायत? पालकांकडे वेळ नसतो असं नाही, पण ते मोबाईलमध्ये आपल्या गोष्टींमध्ये बिझी असतात, मुलांना समजून घेत नाहीत. मोबाईल जवळ येतो आणि माणसं दूर जातात. मुलं बिघडत नाहीत मित्रांनो, ती आपलं ऐकलं न गेल्यामुळे गप्प होतात आणि शांत स्वभाव करून निस्तेज होऊन जातात, निपचिप पडतात. घरात दुखावणं का वाढतं? कारण घरात आपण सर्वात जास्त स्वतः असतो. स्वतः. बाहेर लोकांसमोर आपण सांभाळून बोलतो, पण घरात शब्दांनाही मर्यादा राहत नाही. वाटेल ते बोलून जातो, समोरच्याच्या मनाचा विचारही करत नाही. शब्द हे तलवारीसारखे असतात मित्रांनो. एखादा शब्द समोरच्याच्या मनाला खोलवर रुतला तर त्यातून त्याला बाहेर येणं खूप कठीण जातं आणि तो त्यावर आयुष्यभर विचार करत राहतो. कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी त्याला त्या गोष्टी समजत नाहीत आणि बिचारा विचार करत करत आपलं आयुष्य त्यात घालवतो. कारण बाहेरची जखम लवकर भरते, पण घरातल्या आपल्या जवळच्या व्यक्तीने दिलेली जखम खोलवर रुतत जाते. घर सुधारायला मित्रांनो मोठे उपाय नको आहेत. रोज 10 मिनटं खऱ्या अर्थाने एकमेकांचं ऐकलं तरी ते पुरेसं आहे.
दोष न देता संवाद केला, एकमेकाला विचारलं, तू कसा आहेस, तू कशी आहेस, हा एक प्रश्न अनेक नाती वाचवू शकतो. आज तुझ्या बाबतीत काय घडलं, आजचा दिवस कसा गेला, हे छोटे छोटे प्रश्न असतात मित्रांनो, जे आपल्या नात्यांमध्ये गोडवा आणतात. घर जोडायला मित्रांनो पैसा नाही, तर भावना लागतात. आणि भावना जर आपण एकमेकाच्या समजून घेतल्या तर आपल्या घरात आनंदी आनंदच राहील. घरात एकमेकांशिवाय जगणं मुश्किल असतं. घरात जिंकायचं नसतं, घरात एकमेकाला समजून घ्यायचं असतं. कारण बाहेरचं जग तर रोज लढायला लावणारच आहे आपल्याला, पण घर हे आपल्या विश्रांतीचं ठिकाण असायला हवं. आज जर तुमच्या घरात कोणी शांत असेल तर समजा त्याच्याशी बोलायची वेळ आली आहे, त्याला समजून घ्यायची वेळ आली आहे, त्याला त्या डिप्रेशनमधून बाहेर काढायची वेळ आलेली आहे. आज त्याला आपली गरज आहे, आपल्याला थोडा वेळ द्यायला हवा आहे. या गोष्टी जर मित्रांनो आपण सगळ्यांनी मनावर घेतल्या आणि थोडं एक पाऊल जर प्रत्येकाने इगो मागे ठेवून आपल्या आयुष्यातला थोडासा वेळ दुसऱ्याला द्यायचा विचार केलात तर आयुष्य खूप सुंदर होऊन जाईल. Soulful Life वर आपण परफेक्ट घर दाखवत नाही, आपण जिवंत नात्यांची आठवण करून देतो आहोत. मित्रांनो, आजचे हे माझे विचार तुम्हाला कसे वाटले ते एकदा कमेंट्समध्ये लिहून पाठवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Soulful Life या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.